नमस्कार सर्वांना, Eco Clubs for Mission Life या अंतर्गत QR code कसा जनरेट करायचा याबद्दल या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. QR code तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ज्या झाडाची किंवा वनस्पतीची माहिती द्यावयाची आहे ती माहिती तुम्हाला वर्ड फाईलमध्ये सर्वप्रथम टाईप करून घ्यायची आहे किंवा लिहून घ्यायची आहे. हे लिहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या कम्प्युटरचे क्रोम ब्राउझर हे ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर वरच्या ॲड्रेस बारमध्ये तुम्हाला QR code monkey हे टाईप करायचं आहे. ते टाईप केल्यानंतर तुम्हाला QR code monkey ही वेबसाईट दिसेल. त्यानंतर त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस समोर आलेला दिसेल. आता तुम्हाला जी माहिती तयार केलेली आहे या माहितीचा QR code तयार करायचा असल्यास तुम्हाला इथे काही मेनू दिसेल. या मेनूमधून तुम्हाला जो स्टॅटिक QR code हा तयार करायचा आहे त्यासाठी तुम्हाला टेक्स्ट या मेनू निवडायचा आहे. या मेनूवर लिहिल्यानंतर इथं ब्लँक बॉक्समध्ये तुम्हाला your text या ठिकाणी तुम्हाला जी माहिती तयार केलेली आहे ती माहिती कॉपी करून घ्यायची. कॉपी केल्यानंतर तुम्हाला इथे ही माहिती पेस्ट करायची आहे. ही माहिती पेस्ट केल्यानंतर इथे तुमच्या उजव्या बाजूला एक QR code दिसेल. त्याखाली तुम्हाला एक ग्रीन कलरमध्ये एक क्रिएट QR code नावाची बटन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर काही वेळात तुमचा हा QR code इथे तयार झालेला दिसेल. हा QR code आता तयार झालेला आहे. या QR कोडला तुम्हाला वेगवेगळ्या रंगामध्ये, लोगोमध्ये कस्टमायझेशन तुम्ही करू शकता. ते कसं करायचं ते इथे बघा, इथे सेट कलर म्हणून ऑप्शन आहे. यामध्ये तुम्ही ग्रेडियंट कलर किंवा कस्टमाइज कोणताही कलर तुम्ही निवडू शकता. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो कलर पाहिजे तो कलर इथून निवडायचा आहे. तो निवडल्यानंतर बघा, मी एक कलर निवडलेला आहे. त्यानंतर क्रिएट QR code या बटनावर तुम्ही क्लिक करायचं. की हे क्लिक केल्यानंतर काही वेळात तुमचा QR code इथं वेगळ्या कलरमध्ये जो तुम्ही निवडलेला आहे तो तयार झालेला दिसेल. आता या QR कोडला तुम्हाला लोगोसुद्धा लावता येतो. तो कसा लावायचा, इथं ॲड लोगोवर क्लिक केला. इथं क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जर शाळेचा लोगो असेल, तुमच्या शाळेचा लोगो तयार करून असेल, तो जर तुम्हाला इथे लावायचा असेल तर इथं अपलोड इमेज या बटनावर क्लिक करायचं आणि ज्या लोकेशनला तुमचा लोगो तयार आहे तिथून हा लोगो अपलोड करून घ्यायचा आणि क्रिएट या बटनावर क्लिक करायचं. काही वेळानंतर ह्या QR code तुमच्या शाळेच्या लोगोसोबत तयार झालेला दिसेल. आता उदाहरणार्थ जसे इथं काही लोगो दिलेले आहे, हा लोगो जर QR कोडला लावायचा असेल तर तुम्हाला इथे जसं मी यूट्यूबचा हा लोगो निवडतो आहे, इथं क्लिक केल्यानंतर इथे क्रिएट QR code या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं काही वेळात तुम्हाला हा लोगो लागलेला तुम्हाला दिसेल. हे बघा, या QR कोडला इथे लोगो लागलेला आहे. इथे तुमच्या शाळेचा सुद्धा लोगो लागतो आपल्याला टाकता येतो. त्यानंतर हा लोगो जर रिमूव्ह करायचा असेल तर इथं रिमूव्ह लोगो म्हणून ऑप्शन येतो, यावर क्लिक करायचं आणि पुन्हा क्रिएट QR कोडवर क्लिक करायचं. हा क्लिक केल्यानंतर तुमचा हा लोगोसुद्धा निघून जातो. आता लोगो लावला, त्याच्यानंतर ह्या QR कोडच्या वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा आपण तयार करू शकतो. इथं कस्टमाइज डिझाईन म्हणून ऑप्शन आहे, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं शेप्स, वेगवेगळे शेप्स दिसतात. त्याच्यानंतर I frame दिसतात, शेप दिसतात. त्याच्यानंतर इथं आयबॉल शेप दिसतात. याच्यातून कोणतीही तुम्ही फ्रेम निवडून किंवा शेप निवडून तुम्ही QR code या बटनावर क्लिक करायचं. तर काही वेळात तुम्हाला तशा प्रकारचा QR code हा जनरेट झालेला दिसेल. आता तुम्ही हा QR code generate झालेला आहे तर याला कसा डाउनलोड करायचा, तर इथे बघा निळ्या कलरमध्ये एक डाउनलोड म्हणून ऑप्शन दिलेला आहे. तर हा डाउनलोड PNG format आहे. तर तुम्ही SVG file, PDF file किंवा EPS file या कोणत्याही फॉर्मॅटमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मी सध्या याला PNGमध्ये डाउनलोड करत आहे. तर इथे डाउनलोड PNGवर तुम्ही क्लिक करायचं. काही वेळात तुमची डाउनलोडिंगची प्रोसेस चालू दिसेल. ती प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हा QR code generate झालेला दिसेल. बघा, प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि हा QR code इथे तयार झालेला आहे. हा QR code तुम्हाला इथे हा QR code तुम्हाला डाउनलोडिंगमध्ये तयार झालेला दिसेल. या QR कोडला तुम्हाला प्रिंटआउट काढायची आहे, त्याला लॅमिनेशन करायचं आहे आणि ज्या झाडाबद्दल तुम्ही या QR कोडची माहिती दिलेली आहे त्या झाडावर तुम्हाला हा QR code लावायचा आहे. तर हा आपला झाला स्टॅटिक QR code. हा स्टॅटिक QR code आपण गुगल ड्राईव्हच्या लिंकद्वारे कसा तयार करायचा हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आता आपण गुगल ड्राईव्हच्या लिंकद्वारे आपण QR code तयार करणार आहोत. तो कसा तयार करायचा, सर्वप्रथम आपण जी फाईल तयार केलेली आहे किंवा ज्याची माहिती तयार केलेली आहे ती माहिती तयार करून त्याची एक PDF file तयार करून घ्यायची. ती तयार केल्यानंतर आपल्याला आपल्या गुगल क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. तेथे तुम्हाला उजव्या बाजूला 9 डॉट दिसेल, त्या 9 डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ड्राईव्ह या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला न्यूचं एक बटन दिसेल, त्या न्यू बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे केल्यानंतर खाली एक फाईल अपलोड नावाचा ऑप्शन दिसेल, या फाईल या ऑप्शनवर हा तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर ज्या लोकेशनला तुमचं PDF save आहे, जशी माझी इथं PDF save आहे, ती PDF file मी सिलेक्ट करतो आणि ओपन या बटनावर क्लिक करतो. ती क्लिक केल्यानंतर काही वेळात तुमची ही फाईल इथे डाउनलोड झालेली तुम्हाला दिसेल. बघा, इथं peru.pdf ही फाईल माझी इथं डाउनलोड झालेली आहे. आता याची मला लिंक घ्यायची आहे, तर याच्यावर मी राईट क्लिक करणार आणि इथे एक शेअर नावाचा ऑप्शन आहे, या शेअरवर मी क्लिक करणार. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एनिवन विथ the link असं ऑप्शन दिसेल किंवा कोणाच्या याच्यात इथे रेस्ट्रिक्टेड असं ऑप्शन दिसेल. तर रेस्ट्रिक्टेड ऑप्शन न घेता आपल्याला एनिवन विथ the link हे ऑप्शन निवडायचं आहे. हे ऑप्शन निवडल्यानंतर इथे कॉपी लिंक म्हणून एक ऑप्शन आहे, या कॉपी लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमची लिंक कॉपी होईल आणि इथे डन लिहायचं आहे. हे डन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ब्राउझरमध्ये जाऊन QR code monkey नावाची वेबसाईट तुम्हाला निवडायची आहे. QR code monkey, QR code monkey निवडल्यानंतर बघा इथं टेक्स्ट हे ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. हे टेक्स्ट ऑप्शन निवडल्यानंतर तुम्हाला your text या ठिकाणी ती लिंक तुम्हाला पेस्ट करायची आहे. ती लिंक पेस्ट केल्यानंतर इथं क्रिएट QR code या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचा QR code तुमचा तयार झालेला दिसेल गुगल ड्राईव्हच्या लिंकचा. याला तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. याला कस्टमाइज करायचं असेल तर कस्टमाइज करून घ्यायचं आणि याला मग तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं. काही वेळात डाउनलोडिंगची प्रोसेस चालू दिसेल. ती प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही त्याचा QR code हा तयार करू शकता. बघा, हा QR code तयार झालेला आहे. डाउनलोडिंग ऑप्शनमध्ये तुम्हाला हा QR code तयार झालेला दिसेल. अशा प्रकारे आपण हा गुगल ड्राईव्हद्वारे सुद्धा QR code हा तयार करू. यानंतर आपण डायनामिक QR code कसा तयार करायचा हे आपण बघणार आहोत. ECO clubs for mission life अंतर्गत आपणास QR code तयार करायचे आहे. त्यामध्ये आपल्याला स्टॅटिक कोड किंवा डायनामिक कोड तयार करायचे आहे. तर स्टॅटिक कोड तयार करायचे कसे करायचे हे आपण आताच बघितलेले आहे. आता आपण डायनामिक कोड कसा तयार करायचा हे आपण बघणार आहोत.
सर्वप्रथम आपल्याला आपले क्रोम ब्राउझर ओपन करून आपल्याला ज्या वनस्पतीची किंवा झाडाची माहिती मिळवायची आहे ती गुगल क्रोममध्ये पहिल्यांदा सर्च करून घ्यायची आहे. उदाहरणार्थ जसं मी मँगो या ट्रीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, त्याचा QR code मला तयार करायचा आहे. तर मी गुगल क्रोमच्या ॲड्रेस बारमध्ये mango tree information in Marathi असं मी टाईप केलेलं आहे. Mango tree information in Marathi यावर मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं बघा विकिपीडिया ओपन झाला. आंबा मराठीमध्ये म्हटल्यामुळे मी आंबा इथं यावर क्लिक करायचं, तर ही आंब्याची इन्फॉर्मेशन इथे समोर आलेली आहे. आता ही इन्फॉर्मेशनचा आपल्याला QR code तयार करायचा आहे डायनामिक. तर तो करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला QR code monkey ही वेबसाईट ओपन करायची आहे. QR code monkey नावाची QR code monkey ही वेबसाईट तुम्ही ओपन करा. ही ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे काही मेनू दिसतील. तर डायनामिक QR code तयार करण्यासाठी सर्वात पहिला ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे URL. हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. हा निवडल्यानंतर तुम्हाला जी विकिपीडियाची माहिती तुम्हाला दिलेली आहे, जी तुम्ही सर्च केलेली आहे, त्याच्या वरच्या ॲड्रेस बारमध्ये ची लिंक तुम्हाला कॉपी करायची आहे. हे बघा, वरच्या ॲड्रेस बारची ही लिंक आहे, ही मी इथे कॉपी करतो आहे. ही कॉपी केल्यानंतर तुम्हाला हे जे एंटर कंटेंट आहे, ह्या एंटर कंटेंटमध्ये हे URL जे आहे याच्यामध्ये हे तुम्हाला इथे ही लिंक तुम्हाला इथे पेस्ट करायची आहे. ही पेस्ट केल्यानंतर इथे तुम्हाला QR code या बटनावर क्लिक करायचं आहे. हा क्लिक केल्यानंतर बघा तुमचा या लिंकची हा QR code इथे जनरेट झालेला तुम्हाला दिसेल. याला तुम्हाला कलर देता येतो, लोगोसुद्धा लावता येतो आणि कस्टमायझेशनसुद्धा करता येतो. ते कसे करायचे या आधीच आपण बघितलेले आहेत. आता हा QR code तयार झाल्यानंतर तुम्हाला डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर डाउनलोडची प्रोसेस सुरू होईल आणि ही प्रोसेस झाल्यानंतर तुमचा QR code हा डायनामिक तयार झालेला दिसेल. बघा, हा तुमचा डायनामिक QR code तयार झालेला तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, हा डायनामिक QR code शक्यतोवर तुम्ही बनवू नका, कारण जर तुम्ही डायनामिक QR code बनवला तर ही आपण डायनामिक QRसाठी जी या वेबसाईटवर ही माहिती दिलेली आहे वनस्पतीची किंवा कशाची, ती माहिती तो वेबसाईटवाला केव्हाही डिलीट करू शकतो किंवा चेंज करू शकतो. ती जर त्यानं यदाकदाचित डिलीट केली किंवा माहिती अदलाबदल केली तर ती माहिती, त्या माहितीचा QR code हा वेगळा ओपन होईल किंवा दिसणारच नाही. ही वेबसाईट जर बंद झाली किंवा कोणत्या कारणानं काही त्याच्यातून माहिती डिलीट झाली, माहिती बदलली, तर तुम्ही जो QR code तयार केलेला आहे तो QR कोडची माहिती तुम्हाला दिसणारच नाही. त्यामुळे आपल्याला जर QR code तयार करायचा आहे इको क्लबसाठी तर तो हा टेक्स्ट फॉर्मॅट निवडून स्टॅटिक QR कोडच तुम्हाला तयार करायचा आहे. डायनामिक कोड तयार करू नका शक्यतोवर. जर तुम्हाला वेबसाईटवरूनच माहिती द्यायची असेल तर तो शक्यतोवर डायनामिक QR code तयार करा, पण शक्यतोवर तुम्ही हा text QR code, static QR कोडच तुम्ही तयार करावा. धन्यवाद.